चिपळूण कराड मार्गावरील कुंभार्ली घाटात मंगळवारी सकाळच्या सुमारास दरड कोसळल्याची घटना घडली. सोनपात्र परिसरात घाटातील डोंगराची मोठ्या प्रमाणात माती रस्त्यावर आली असून सध्या वाहतूक सुरळीत असली तरी स्थानिक प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. दरड कोसळण्याचं कारण घाटाच्या माथ्यावर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला मुसळधार पाऊस असल्याचं सांगितलं जात आहे. मुसळधार पावसामुळे डोंगरातील माती साचून ती ढासळल्यानं ही घटना घडली. सुदैवानं मोठा अनर्थ टळला असून कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाही. सोनपात्राजवळ दरड रस्त्यावर आल्याने काही वेळ वाहतूक सावधपणे सुरू होती. मात्र प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तत्काळ हस्तक्षेपामुळे वाहतूक सुरळीत करण्यात आली. तरी सुद्धा डोंगरात अजूनही मातीचा मोठा भाग सैल असल्याने पुन्हा दरड कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. प्रवाशांनी घाटमार्गाने प्रवास करताना विशेष काळजी घ्यावी. पावसाळ्यात अशा डोंगराळ भागातून जाताना सतर्क राहणं गरजेचं आहे. नागरिकांनी गरज नसताना घाटमार्ग टाळावा असं आवाहन स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आलंय. हवामान विभागानं देखील पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिल्यामुळे घाट परिसरात धोक्याची शक्यता कायम आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, चिपळूण.